शेतीची सर्वच कामे करणारा all in one Indian agro power weeder rotavator. शेतकरी बंधूंनो, आता कोळपणी, खुरपणी, डवरणी, वखरणी, मोगडा, पास, रेझर सर्वच अवजार एकाच मशीनला असलेला हा 7 HPचा all in one Indian agro power weeder rotavator सर्वच पिकांच्या व फळबागेच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही करू शकता. तसेच कापूस, तूर वखरणी असेल किंवा डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या व अन्य पिकांच्या व फळबागेच्या आंतरमशागतीसाठी तुम्ही रोटावेटर सहाय्यानं संपूर्णपणे मशागत करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या पॉवर विडरचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. या मशीनला 3 फूट रुंदीचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे 32 ब्लेडचा, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. शासकीय सबसिडीज पात्र आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असणारा हा 7 HP power weeder आजच खरेदी करा. तर या मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, कोळपे, लोखंडी टायर ही सर्व अवजारे येतात. तर लोखंडी टायर आणि अवजारे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवतो. मजबूत, आधुनिक आणि ॲडजस्टेबल अवजार बनवल्यामुळे कितीही कडक जमिनीत चालतात. कंपनीचे अवजार आपण देत नाही, आपण इंडियन ॲग्रोमध्ये स्वतः बनवतो. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल.